नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Ahmednagar D C C bank भरती दोन हजार चोवीस पंचवीस चा निकाल लागलेला आहे आणि त्याच सोबत ज्या पण उमेदवारांचं मुलाखतीसाठी सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला कसे चेक करायचं, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही ते लॉग इन करून तुम्ही कसं चेक करू शकता हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, सर्वप्रथम ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करून घेतलेली आहे. तर इथे जर म्हटलं तर तीन याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पदानुसार जे पण उमेदवार मुलाखतीसाठी पात्र झालेले आहेत इथून तुम्ही त्या याद्या डाउनलोड करू शकता. जसे की क्लर्क या पदासाठी आपण हे पीडीएफ डाउनलोड करू शकता. यामध्ये ज्या पण उमेदवारांचं मुलाखतीसाठी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे रोल नंबर इथं आपल्याला बघण्यासाठी भेटून जातील. तुम्ही तुमचा रोल नंबर इथं सर्च करू शकता. तुमचा रोल नंबर असेल तर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र झालेले आहात असं समजू शकता. परंतु इथे अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे इथं रोल नंबर आणि त्याच सोबत आपल्याला जो ऍप्लिकेशन नंबर दिलेला होता तो वेगवेगळा आहे. जसे की इथे बहुतेक विद्यार्थी कन्फ्युज होत आहे, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला देऊन घेतो. तर बघा, एका विद्यार्थ्याचं इथं प्रवेशपत्र मी इथं डाउनलोड करून घेतलेलं होतं. तर यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला इथं फॉर्म नंबर दिलेला आहे आणि त्यानंतर रोल नंबर इथं सेपरेट दिलेला आहे. आणि जेव्हा आपण आपला अर्ज क्रमांक बघता तोच आपल्याला रोल नंबर आहे असं वाटतं, परंतु यामध्ये रोल नंबर तुमचं जे ऍडमिट कार्ड होतं परीक्षेचं त्याच्यावरती तुम्हाला रोल नंबर सेकंड नंबरला दिलेला आहे, फर्स्ट नंबरला आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. रोल नंबर आणि ऍप्लिकेशन फॉर्म आपल्याला जो क्रमांक आहे तो वेगवेगळा आहे. तर आपल्याला रोल नंबरनुसार या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर आपला रोल नंबर तुम्हाला तिथं सर्च करणं गरजेचं असणार आहे. तर पटकन मी आता याद्या तुम्हाला सर्व दाखवून घेतो. तर इथून तुम्ही सर्व याद्या डाउनलोड करू शकता. इथं वाहन चालकची यादी आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल. त्यानंतर इथं सुरक्षा रक्षक या पदाची यादी आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल. आता बघा, लॉग इन करून तुम्हाला कसं चेक करायचं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही किंवा तुम्हाला किती मार्क पडले हे तुम्हाला कसं चेक करायचं हे देखील मी तुम्हाला लगेच सांगून घेतो. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. तुम्ही कोणत्याही रेल्वे पदभरतीची तयारी करत असाल तर त्या हेतूने हे पुस्तक तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर यामध्ये आपल्याला लेटेस्ट झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका भेटून जातील आणि त्याही मराठी भाषेमध्ये. कारण यामध्ये जर विचार केला तर आपल्याला भरपूर आपल्याला मार्केटमध्ये पुस्तकं भेटून जातील, परंतु सर्व जर म्हटलं तर आपल्याला हिंदी लँग्वेजमध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटतील. परंतु आपल्याला असं एकमेव बेस्ट पुस्तक स्मार्ट स्टडी पब्लिकेशन मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व लेटेस्ट झालेले रेल्वेचे जे एक्झाम झालेले आहेत त्यांचे प्रश्नपत्रिका संच एकत्रित उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यामध्ये ग्रुप डी म्हणा, एन टी पी सी म्हणा, एल एल पी म्हणा, एस आय म्हणा, ठीक आहे, याचे जेवढे पण लेटेस्ट जे पेपर झालेले आहेत ते मराठी भाषेमध्ये इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही या पुस्तकामध्ये उपलब्ध करून घेऊ शकता. तर हे पुस्तक असणार आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, ठीक आहे. तर तुम्ही हे पुस्तक जर घेतलं तर यामध्ये आपल्याला कशा प्रकारची प्रश्नपत्रिका संच बघण्यासाठी भेटणार आहे ते देखील मी तुम्हाला इथं दाखवून घेतो. तर बघा, डेमो पेज मी इथं ओपन करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला रेल्वेचे जेवढे पण लेटेस्ट जे पेपर झालेले आहेत ते आपल्याला इथं बघण्यासाठी भेटून जातील. यामध्ये तारखा वगैरे दिलेल्या आहेत, कधी तो पेपर झाला, त्यासोबतच शिफ्टचा टायमिंग कोणता होता, हे सर्व काही उपलब्ध करून दिलेलं आहे. ठीक आहे, आणि या स्वरूपामध्ये आपल्याला हे आपल्याला पुस्तक बघण्यासाठी भेटून जातील. जेणेकरून आता रेल्वेमध्ये वेगवेगळ्या पदभरती चालू आहे, त्यामध्ये ग्रुप डी ची जर विचार केला तर एकूण बत्तीस हजार पेक्षा जास्त जागांसाठी दहावी पास वरती पदभरती चालू आहे. या जागा वाढून एकूण अठ्ठावन्न हजार पेक्षा जास्त होणार आहे. तर यासाठी तुम्ही तयारी करू शकता. त्याचसोबत इतर देखील एन टी पी सी च्या आपल्याला विभागातील वेगवेगळ्या पदभरती म्हणा, ठीक आहे, एस आय, आता यामध्ये एस आय चा पेपर झाला, आता आपल्याला आर पी एफ कॉन्स्टेबलचा पेपर आहे, त्याच्यासाठी हे तुम्ही पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, आणि यामध्ये आपल्याला जर म्हटलं तर महत्वाचं मराठीमध्ये हे पुस्तक कुठं उपलब्ध नव्हतं, मराठी भाषेमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका उपलब्ध नव्हत्या, तर त्या हेतूने आपल्याला या सर्व प्रश्नपत्रिका मराठी भाषेमध्ये स्मार्ट स्टडी पब्लिकेशन मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. रेल्वेच्या कोणत्याही पदभरतीची तुम्ही तयारी करत असाल तर मराठी भाषेमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला या पुस्तकामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लेटेस्ट झालेले एक्झाम पेपर तुम्हाला या पुस्तकामध्ये भेटून जातील. तर हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन देखील तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवरून हे पुस्तक ऑर्डर करू शकता. सर्व सर्व महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक तुम्हाला आरामशीर उपलब्ध भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण जाणून घेऊयात ज्या पण उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्ही कसं चेक करू शकता, तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही ते, आणि त्याच सोबत तुम्हाला किती मार्क पडले हे तुम्हाला कसं चेक करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा सर्वप्रथम आपल्याला इथं आपला जो लॉग इन आयडी आहे, ऍप्लिकेशन आयडी आणि पासवर्ड तो टाकून इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर एका उमेदवाराचं मी पटकन इथं लॉग इन करून घेत आहे. तर बघा लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथं दिसून येईल. थोडंसं हे पेज आपल्याला खाली घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं खाली घेतल्यानंतर इथं आपल्याला निकाल बघण्यासाठी इथं ऑप्शन आहे. बघा लास्टला इथं व्ह्यूचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला रिझल्ट वरती क्लिक करायचं आहे. तर रिझल्ट वरती मी क्लिक करतो. तर बघा त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे उपलब्ध होऊन येईल. इथे जर म्हटलं तर आपल्याला आपले टोटल गुण किती होतात ते गुण तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटून जातील. जसं की या उमेदवाराला एकूण अडोतीस गुण उपलब्ध आहेत, परंतु या उमेदवाराचे इथं मुलाखतीसाठी सिलेक्शन झालेलं नाहीये अशा प्रकारचं आपल्याला इथं स्क्रीनवरती दिसत असेल. ठीक आहे, इथं बघा you have not been selected for the interview अशा प्रकारचं आपल्याला नोटीस येईल. आता ज्या पण उमेदवारांचा इंटरव्ह्यू साठी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं तुम्ही कसं चेक करू शकता किंवा तुमचं कसं ऑप्शन येईल ते देखील मी तुम्हाला इथं दाखवून घेतो. तर बघा एका उमेदवाराचं इथं मी लॉग इन करून रिझल्ट वरती क्लिक केलेलं आहे, तर याचं सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारचं इथं ऑप्शन आलेलं आहे जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तुम्ही इथं इंटरव्ह्यू देण्यासाठी सिलेक्ट झालेला आहात अशा प्रकारचं इथं त्या विद्यार्थ्याचं ऑप्शन इथं येऊन जाणार आहे. ठीक आहे, परंतु इथे मात्र एक गोष्ट अशा प्रकारची इथं घडत आहे मित्रांनो. इथे जर विचार केला तर ज्या पण उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना किती मार्क मिळाले हे आपल्याला इथं समजलेलं नाहीये मित्रांनो. ठीक आहे, तर ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे मार्क इथं दिसत नाहीये किंवा त्यांनी इथं शोच केलेले नाहीयेत. तर हे काही असा कशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे हे काही समजत नाहीये. तर आपण सर्व मिळून आपण जो WhatsApp Group बनवलेला आहे त्याच्यावरती सर्व एकत्रित जर म्हटलं तर जे आपण उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं नाहीये ते डायरेक्टली आपण बँकेला कॉल करून आपले जे पण प्रश्न आहेत ते विचारू शकता. तर त्यावरती सेपरेटली माहिती आपल्या ग्रुपवरती मी सकाळी अपलोड करणार आहे. ठीक आहे, तर ग्रुपला तुम्ही जॉईन झाला नसाल तर ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, तिथे सविस्तर तुम्हाला अपडेट बाकीचे भेटून जातील. बाकी ज्या पण उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना आता मुलाखतीसाठी इथं बोलवण्यात आलेलं आहे. मुलाखतीची तारीख अजून इथं आलेली नाहीये. फक्त ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या मुलाखतीनुसार इथं जर म्हटलं तर त्यांचं रोल नंबर इथं दिसत आहेत आणि ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे त्यांना अशा प्रकारचं इथं ऑप्शन इथं बघण्यासाठी भेटत आहे. आता मुलाखतीसाठी आपल्याला सेपरेटली काय प्रवेशपत्र उपलब्ध होणार नाहीयेत माझ्या अंदाजानुसार. तर तुम्हाला काय करायचं आता मुलाखतीसाठी जर म्हटलं तर रोल नंबरनुसार डायरेक्टली इथं बोलवलं जाईल आणि रोल नंबरनुसार आपल्याला याद्या इथं जाहीर झालेल्या बघण्यासाठी भेटतील ऑफिशियल वेबसाईटवरती. ठीक आहे, त्याबद्दल अपडेट देखील तुम्हाला आपल्या WhatsApp Group जेव्हा पण याद्या येतील तेव्हा भेटून जाईल. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुमचे अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.